आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण काकडीचे फ्रेश सॅलेड कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि हे सॅलेड जे आहे ते खूपच अप्रतिम आहे, वेट लॉससाठी तर खूपच चांगले आहे. हे सॅलेड बनवण्यासाठी जे नवीन शिकणारे असेल त्यांना देखील हे सॅलेड आरामात बनवता येईल आणि आपल्या घरच्या साहित्यात हे सॅलेड बनलेलं आहे. तर चला मग हे सॅलेड कसं बनवायचं ते बघू. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग हे सॅलेड बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. एक काकडी घेतलेली आहे, टमाटर घेतलेले आहे, मिरची घेतलेली आहे, इथे जाडसर खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, काळी मिरी पूड आहे, निंबाचा रस आहे. आणि हे सॅलेड बनवण्यासाठी आता काकडी आपण वेगळ्या प्रकारे कट करत आहोत. दोन्ही बाजू त्याच्या कट करून घ्यायच्या आणि हे काकडी मधून कट करायची, पण उभी कट केल्यामुळे आपल्या हातावर चाकू येऊ शकतो, त्यासाठी आडवी ठेवूनच कट करायची ही. हे बघा अशा प्रकारे आडवी छान हे वेगळ्या प्रकारचे काप करून घेतलेले आहे आपण. अशाच प्रकारचे काप करून घ्यायचे. पूर्ण काकडी कट करून घ्यायची आणि साल न काढता कट करायची. आता इथे टमाटर कापताना शक्यतो टमाटरचे बी काढून घ्यायचे, हे बघा अशा प्रकारे, आणि टमाटर छान त्याच आकारामध्ये कट करून घ्यायचं जेणेकरून दोन्ही सारखे येतील. आणि इथे मिरची पण कट करून घेतलेली आहे, टमाटर काकडी सगळ्या वस्तू कट करून घेतलेल्या आहे, कोथिंबीर पण कट करून घेतलेली आहे. आता इथे आपण सर्विंग बाउल घेतलेला आहे. सर्विंग बाउलमध्ये आपण काकडी टाकून देऊ. आता अशा प्रकारे पूर्ण काकडी टाकून देऊ, टमाटर पण टाकून देऊ याच्यामध्ये आणि मिरची पण टाकून देऊ. इथे आपण कोथिंबीर टाकणार नाही आहोत, कोथिंबीर नंतर टाकणार आहोत. आता हे सॅलड आपण मिक्स करून घेऊ आधी अशा प्रकारे चम्मचच्या साहाय्याने. आता याच्यामध्ये काळी मिरी पूड टाकून देऊ. बघा हे सॅलड जे आहे ते अप्रतिम असतं आणि हे वेट लॉससाठी खूप चांगलं आहे आणि याच्यामुळे काकडीचं फ्रेश सॅलड असल्यामुळे पाण्याची कमी भरून निघते. इथे मीठ पण टाकून देऊ. तुम्हाला जर मीठ नको असेल तर स्किप करू शकता तुम्ही. इथे निंबाचा रस पण टाकून देऊ आपण. इथे निंबाच्या रसाऐवजी तुम्ही दही टाकू शकता. इथे कोथिंबीर टाकून देऊ आणि छान मिक्स करून घेऊ. हे बघा अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. हे सॅलेड तुम्ही खूपच आरामात बनवू शकता आणि चवीला तर खूपच छान लागते, किंवा तुम्ही भाजी पोळी भाकरीसोबत देखील खाऊ शकता. याच्यावरती आता आपण खोबरा किस टाकून देणार आहोत आणि छान मिक्स करून घेऊ अशा प्रकारे. आता एक सर्विंग प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये हे सॅलेड काढून घ्यायचं.
हे बघा, सर्विंग प्लेटमध्ये आपण हे सॅलेड काढून घेऊ अशा प्रकारे. आणि या सॅलेड काढल्यानंतर याच्यावरती आपण थोडासा खोबरा किस टाकून देऊ, जेणेकरून हे सॅलेड खूप अप्रतिम दिसेल आणि खावंसं पण वाटेल. अशाच प्रकारे हे सॅलेड आपले आधीचे सॅलेड बघण्यासाठी तुम्ही चॅनलवर जा आणि आधीचे सॅलेड बघत राहा. आता हे सॅलेड हे बघा, अशा प्रकारे छान खोबरा किस टाकल्यानंतर खूपच अप्रतिम दिसते हे सॅलेड आणि खावंसं पण वाटते. अशाच प्रकारे सॅलेड तुम्ही पण बनवत राहा, खात राहा, मस्त राहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.